जे येतात त्यांच्या स्वतःच्या पक्षामध्ये उभारून निवडून याची ताकद नाही. ते होस्ट म्हणून येणार आहेत, गेस्ट म्हणून येणार आहेत. हे होस्ट आम्ही आहोत या सगळ्या पक्षाचं. हे तितकं.
पक्षात येणारे पाहुणे आणि सत्ता टिकवणारे यजमान. सोलापूरच्या राजकारणात एक वाक्य पुन्हा जोरात गाजत आहे. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या स्टेटमेंटमुळे शहर उत्तर भाजपमधील जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना पुन्हा बळ आलं आहे. हे विधान जितके छोटे तितकेच राजकीय वर्तुळात मोठे वादळ निर्माण करणारे आहे. भाजपमध्ये प्रवेश घेण्याची स्पर्धा लागलेली असताना विजय देशमुखांनी अगदी थेट आणि स्पष्ट शब्दात सांगितले, जुन्या कार्यकर्त्यांनी घाबरायचं कारण नाही, नवीन लोक पाहुणे आणि या पक्षाचे खरे यजमान तुम्हीच. या एका वाक्याने Solapur शहर उत्तर मतदारसंघात जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये उसळी निर्माण झाली आहे. वर्षानुवर्षे निष्ठा टिकवून पक्षासाठी लढणाऱ्या भाजपच्या सैनिकांना महापालिका निवडणुकीत मोठी संधी मिळणार याचे संकेत स्पष्ट दिसत आहे. दुसरीकडे भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात इनकमिंग वाढत आहे. भाजपमध्ये गर्दी करत प्रवेश घेणाऱ्या नवप्रविष्टांना विजय देशमुखांनी एक कडक संदेश दिला. ज्यांना त्यांच्या पक्षातून जिंकण्याची ताकद नाही तेच भाजपकडे धावत आहेत. या विधानाने राजकीय समीकरण हलायला सुरुवात झाली आहे. पक्षात प्रवेश घेणाऱ्यांवर ही थेट टाके मारल्याची चर्चा सर्वदूर सुरू झाली आहे. आमदार विजय देशमुख यांच्या राजवाडे चौकातील कार्यालयात कार्यकर्त्यांची एक बैठक भरली. बिहार विजयाचा उत्साह आणि महापालिका निवडणुकीची तयारी या विषयावर विजय देशमुख मालकांनी जोरदार भाषण केले. दोन्ही वातावरणाचा तडाखा या बैठकीत जाणवत होता. देशमुखांनी शहर उत्तरमधील, विशेषतः शहरमधील जुन्या कार्यकर्त्यांना आठवण करून दिली. कठीण काळात आपण स्वबळावर सत्ता आणली. आज परिस्थिती सोपी आहे, पण विरोधक नाही असं समजू नका. आगामी लोकसभा ही खरी परीक्षा आहे. सोलापूरच्या राजकारणात हे विधान म्हणजे निष्ठावंत कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढवणारे आणि पाहुण्यांना थेट इशारा देणारे राजकीय बाणच आहे. आता सर्वांचे लक्ष एकच, महापालिका निवडणुकीत यजमान विरुद्ध पाहुणे हे समीकरण कसले परिणाम आणते. आमदार विजय देशमुख यांनी केलेले भाषण म्हणजे जुन्या भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांसाठी बळच म्हणावे लागेल. तर पक्षामध्ये घाई गडबडीत मोठ्या प्रमाणात इन्कमिंग करणाऱ्यांना चपराकच. अकबर बागवान, Lokpradhan News, Solapur.
जे येतात त्यांच्या स्वतःच्या पक्षामध्ये उभारून निवडून याची ताकद नाही. हे आमच्या बरोबर हे त्यांनी विसरू नये. आज त्यांनी हे विसरू नये की या पक्षामध्ये येतात आणि तुम्ही जर करता त्यांना निवडून आण म्हटलं हे कार्यकर्ते निवडून पण आणतील, पण त्यांनी इथे येऊन रुबाब मारू नये. कोणी बी युवान आलेला माणूस इथं ते होस्ट म्हणून येणार आहेत, गेस्ट म्हणून येणार आहेत. हे होस्ट आम्ही आहोत या सगळ्या पक्षाचा. हे तितकंच म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही कोणी कार्यकर्ता घाबरू नये. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण ज्याप्रमाणे आजपर्यंत लढत राहिलो, असं म्हणू नये की आता विरोधकच राहिले, आपण कुणाशी लढायचं, असं नाही होणार. विरोधकही असणार आहेत, आपण लढायचं आहे, आपली ताकद वाढवायची आहे. आपला पक्ष आपण गेले 30, 40, 35 वर्षापासून इथं काम करणारे कार्यकर्ते आहेत आणि आम्ही तुमच्या बरोबर आहे. 35 वर्ष झालं आणि आपण काम करत असताना आपल्यासमोर एकच ध्येय होतं की या महानगरपालिकेवर आपला भारतीय जनता पक्षाचा झेंडा पाहिजे. या